नमस्ते मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया लग्नाची बेडी. रेश्मा म्हणत असते, मला वाटतं कृष्णा तर खरंच घर सोडून गेले असेल आणि तिने जर तसं केलं तर राजश्रीताईंना काय सांगायचं मग आपण? त्यांची तब्येत तर फार बिघडेल मग, त्यांना तर ती डोळ्यासमोर लागते. घरचे सर्व लोक म्हणू लागतात, हो राजश्रीताईंना तर ती लागतेच, डोळ्यासमोरच लागतं, खाताना पिताना आणि सुद्धा बोलले आहे दुपारी ती तिच्यासोबतच जेवेल आणि हे कुठे गेले असेल बरं कुणास ठाऊक. पुढे आपण पाहतो मधू शकुंतलाला फोन करते व सांगू लागते, माझी व कृष्णाची भांडणे झाली होती आणि ती आता मोठी झाली होती, आता तिला कसं म्हणवायचं आणि काय सांगायचं काहीच कळत नाही आहे मला. शकुंतला म्हणते, तुझं दरवेळेला काही ना काहीतरी असतंच, त्यामुळेच तू फोन करत असतेस. शकुंतला म्हणते, आता त्या कृष्णानं काय केलं आणि कशामुळे तुमची भांडणे झाली? मधू सांगू लागते, आपण जी मुलगी तिला देणार होतो तिला ते समजलं की आपण ते किडनॅप करून आणलेलं होतं. ती म्हणत होती मला हे किडनॅप केलेली मुलगी देऊन फसवत होतीस का, असे तसे करून आमचे वाद झाले व ती घर सोडून आता गेलेली आहे. आणि ती आता असेही बोलले आहे की माझं जे गुपित व्हिडिओ तिच्याकडे आहे ते राघवला ती दाखवणार आहे आणि राघवशी लग्नसुद्धा करणार आहे, असे ती चॅलेंज देऊन गेली आहे. शकुंतला म्हणते, हो तुला सावरायला तर येतच नाही, कसे करावं कसं बोलावं तुला तर काय कळतच नाही. मधू सांगू लागते, हो आपण दोघेही पार्टनर क्राईम्स आहोत ना, काय करणार आपण? हे बोललेलं राघव ऐकतो व तो आतमध्ये येतो, विचारू लागतो, मधू कोण आहे तुझा पार्टनर क्राईम आणि काय क्राईम केला आहात तुम्ही आणि काय लपवत आहेस माझ्यापासून? राघव पाहतो तिचा फोन चालू असतो व तिच्या फोनवरती नाव दिसतं शकुंतला म्हणून. तो विचारू लागतो, काय केला आहात तुम्ही क्राईम, मला सांगा. मधू खूप घाबरलेली असते. ती म्हणू लागते, नाही नाही काय क्राईम केलो आहोत आम्ही, काहीही नाही. माझं जे काही होतं ते सर्व शकुंतला विचारत होत्या, मग मी ते सांगत होते, मग तिला सहज बोलले की पार्टनर क्राईम आहोत ना आपण, असे त्याला बोलले मी. राघव म्हणतो, बरं तू क्राईम काही केलं नसलं तर बरंच होईल, नाहीतर तुला माहीतच आहे माझी ड्युटी मला सर्वात जास्त महत्त्व आहे, त्यात नातं आलं तर मग काय खरं नाही. तसे म्हणून तो तिथून निघून जातो. इकडे मधू शकुंतलाला परत बोलू लागते. शकुंतला म्हणते, ह्याला म्हणतात स्वतःच्या पायावरती कुऱ्हाडी लाव लावून घेणे. तुला कसं काय कळत नाही बरं, आजूबाजूला कोण आहेत की नाही, दरवाजा लावून घ्यायचं की नाही. तुला कित्येकदा सांगितलं आहे की पर्सनल बोलताना केव्हाही इकडे तिकडे बघून बोलत जा, सांभाळून बोलत जा, तर तुला काही कळतच नाही. आता तू फार अडकणार आहेस बघ. मधू म्हणते, मी अडकलं तर तुम्हीही अडकाल हे ध्यानात ठेवा, तुम्ही स्व तुम्हीसुद्धा पार्टनर आहात माझे. शकुंतला सांगू लागते, आता काय करायचं बघ, पुढचं प्लॅन कसं करणार आहेस ते बघ.
इकडे राघव ड्युटीसाठी निघत असतो. तेवढ्यात त्यांचे पप्पा येतात व सांगू लागतात, राघव कुठे चालला आहेस आणि ती कृष्णा कुठे आहे, तिला शोधून आण आधी. राजश्रीला आता काय सांगणार मी? राघव म्हणतो, मी ड्युटी करून येतो, नंतरून तिला शोधतो, मग आईला काय सांगायचं ते सांगू, तोवर तुम्ही तिला सावरा. इकडे आपण पाहतो राघव परत मधूच्या रूममध्ये येतो व तिला म्हणू लागतो, मधू हे तू असे का केलंस बरं? तू खूप मोठा क्राईम केला आहेस आणि आता तुला जेलमध्ये टाकावंच लागेल. तू प्रत्येक वेळेस मला आणि सिंधूला त्रास दिलेला आहेस. त्या सिंधूने बिचारीनं तुला काय केलं होतं? मी फक्त फ्रेंड्स म्हणून तुझी बाजू घेत होतो. मी फार मोठी चूक केली आहे. आता तुला सोडणार नाही, तुला मी जेलमध्ये घेऊन जाणार. तसे म्हणून तो बेड्या काढतो. मधू म्हणू लागते, मी काहीही केलेलं नाही आणि तुम्ही माझ्यावरती खोटा आरोप घेत आहात, असे ती घरच्यांना सांगत असते. पण घरचे कोणीही तिचं ऐकत नाही. इथे आपला आजचा भाग संपतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा. धन्यवाद मित्रांनो.